आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेतील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर आणि यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर शबाना रियाज मुजावर या दाम्पत्याचा सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी असोसिएशन सांगली यांच्याकडून सत्कार करण्यात आला. मिरज तालुक्यातील तसेच सांगली जिल्ह्यासह अनेक परराज्यातून आलेल्या अत्यवस्थ झालेल्या अनेक रुग्णांना जीवनदान देणाऱ्या डॉक्टर रियाज मुजावर यांच्या झालेल्या या सत्कारामुळे मिरज शहरासह राज्यातून मान्यवरांनी डॉक्टर मुजावर यांना शुभेच्छा दिल्या आहेत. सांगलीतील कृष्णा मॅरेज हॉलमध्ये हा सत्कार सोहळा पार पडला. आतापर्यंत हजारो रुग्णांवर डॉक्टर रियाज मुजावर यांनी यशस्वी शस्त्रक्रिया करून जीवनदान दिले आहे. तर अनेक गरजू गरीब लोकांवर डॉक्टर रियाज मुजावर यांनी मोफतही उपचार केले आहेत. याची दखल घेत हा सत्कार करण्यात आला.